ग्रामविकासाच्या नवनवीन संकल्पनांना दिली नवी दिशा. लोणावळ्यात ग्रामरत्न सरपंच राज्यस्तरीय पुरस्कार सोहळा उत्साहात संपन्न. गावगावच्या सरपंचांनी आपल्या अभिनव कल्पनांद्वारे गावाचा विकास घडवून आणला असून त्यांचा सन्मान करण्यासाठी आयोजित करण्यात आलेला ग्रामरत्न सरपंच राज्यस्तरीय पुरस्कार सोहळा लोणावळा येथील सेरेनिटी रिसॉर्ट येथे दिनांक 29 व 30 जुलै रोजी अत्यंत उत्साहात संपन्न झालाय. या भव्य सोहळ्याचे आयोजन अखिल भारतीय सरपंच परिषद व जयंत पाटील मित्र मंडळ कुर्डू यांच्या संयुक्त विद्यमाने करण्यात आले होते. या 2 दिवसांच्या कार्यक्रमात राज्यभरातील विविध जिल्ह्यातून आलेल्या प्रेरणादायी कार्य करणाऱ्या सरपंचांचा मान्यवरांच्या हस्ते गौरव करण्यात आला. या पुरस्कार वितरण सोहळ्याचे प्रमुख पाहुणे म्हणून रयत शिक्षण संस्थेचे चेअरमॅन माजी आयुक्त माननीय चंद्रकांत दळवी, इतिहास संशोधक श्रीमंत कोकाटे, जलतज्ञ अनिल पाटील, जल अभ्यासक सतीश खाडे तसेच इतर मान्यवरांची उपस्थिती लाभली होती. या सोहळ्यात बोलताना चंद्रकांत दळवी यांनी त्यांच्या निढळ गावाच्या विकास प्रक्रियेची प्रेरणादायक कहाणी सांगितली. सलग 42 वर्ष गावचा नेतृत्व करत त्यांनी दुष्काळी गावाचे रूपांतर हिरवळ भरलेल्या गावात केले. कुऱ्हाडबंदी, नशाबंदी, चराईबंदीची अंमलबजावणी आणि ग्रामस्थांचा एकत्रित सहभाग या माध्यमातून त्यांना गावात सामाजिक व आर्थिक क्रांती घडवून आणली आहे. त्यांनी निढळ ग्रामविकासाचा दळवी पॅटर्न हे पुस्तक सर्व सरपंचांनी वाचावे आणि निढळ गावास भेट द्यावी असे आवाहन केले. इतिहास अभ्यासक श्रीमंत कोकाटे यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या ग्रामनीतीवर आधारित सखोल मार्गदर्शन केले. शिवरायांनी शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी राबवलेल्या योजनांचा इतिहास उलगडत त्यांनी ग्राम प्रशासनाचे आदर्श तत्वज्ञान मांडले. जलाभ्यासक सतीश खाडे यांनी पाण्याच्या प्रदूषणावरील उपाययोजना विशद करताना नैसर्गिक आणि सेंद्रिय पद्धतीचे महत्त्व पटवून दिले. जलतज्ञ अनिल पाटील यांनी स्वच्छ जलसमृद्ध गाव हाच ग्रामविकासाचा मूलमंत्र असल्याचं ठासून सांगितलंय. राज्यभरातील सरपंचाच्या कल्पकतेवर आधारित पुस्तक तयार करण्याचा विचार मांडलाय. कार्यक्रमात जयंत पाटील, संस्थापक अध्यक्ष, अखिल भारतीय सरपंच परिषद, राज्य उपाध्यक्ष शशिकांत मोरे, संजय कांबळे, राहुल गावित, दादासाहेब तांदळे, रुपेश गांधी, बाजीराव खैरनार, सचिन जगताप, प्रदीप माने, प्रमोद गमे, उज्ज्वला गोकुळे, भारत यादव, लक्ष्मण उर्फ माऊली ढाणे इत्यादी प्रमुख पदाधिकारी आणि सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते. सरपंचांनी आपल्या भावना व्यक्त करताना सांगितले की ग्रामरत्न सरपंच हा पुरस्कार आमच्या कार्याची खरी पावती आहे. ग्रामीण महाराष्ट्राच्या परिवर्तनासाठी झटणाऱ्या सरपंचांना प्रेरणा देणारा हा सोहळा ठरलाय. या कार्यक्रमाचे उत्कृष्ट सूत्रसंचलन प्राचार्य अशोक गाडे, नेवासा अहिल्यानगर यांनी केले. कार्यक्रमाच्या समारोपाप्रसंगी राज्य संघटक संजय कांबळे यांनी उपस्थितांचे आभार मानले. गाव पातळीवरील नेतृत्वाला मिळालेला हा सन्मान केवळ एक पुरस्कार नसून तो नव्या युगाच्या ग्रामविकासासाठीचा दिशादर्शक ठरत आहे.
ती जागा आमची आहे म्हणून आम्हीच सरपंच व्हायला पाहिजे त्या गावाने असं ठरवलं. त्याचे आडनाव काय बघायचं नाही, त्याची जात काय बघायचं नाही, काम त्याचं बघायचं. अर्ध्या रात्री यांच्या गावातले बरेचसे लोक मुंबईला राहायला आहेत. यांच्या गावातले लोक मुंबईला राहायला असल्यामुळे त्यांची कुटुंब सांभाळण्याचं काम हा करतो सगळ्यांची. आणि सगळ्यात महत्त्वाचं, कोरोना काळामध्ये फक्त वयस्कर माणसं गावी होती, नोकरीला माणसं सगळी मुंबईला होती. यांनी स्वतः ह्या वयस्कर माणसाच्या दाढ्या केल्या. कोरोना काळामध्ये यांनी सरपंच या नात्याने दाढी करायला कोणी येत नव्हतं, तर यांनी हातात वस्तारा घेतला आणि त्यांच्या दाढ्या केल्या. किती समाजसेवा करावी, उगीच नाही ओपन जागेवर संजय कांबळेला निवडून द्यायचं, एवढं सोपं नाही. आणि असे मला फक्त या सरपंच परिषदेच्या कामात एकच समाधान मिळालं. हा, मला एकच समाधान मिळालं की मला अशी कर्तृत्ववान प्रचंड माणसं मिळाली की ज्यांचं खरंच त्याच्या त्याच्या गावात काम आहे आणि ती माझ्यापर्यंत पोचलं, ही माझ्या अर्थाने माझा सन्मान आहे. संजय कांबळे यांचं गाव आहे हसूरवाडी, तालुका चंदगड, जिल्हा कोल्हापूर. गडहिंग्लज.
माझं नाव बाळा सोनटक्के, मी वर्धा जिल्ह्यातून आहे.
आणि त्यामुळं तुम्हाला माहित नाही की नंदुरबारला आदिवासी जिल्हा म्हणून सगळे ओळखतात.
आपण जिंकू शकतो आणि आपण उत्तम प्रकारे राज्यकारभार करू शकतो. ही प्रेरणा भारतभूमीमध्ये निर्माण केली ती छत्रपती शिवाजीराजांनी. ग्रामव्यवस्था छत्रपती शिवाजीराजेंच्या काळामध्ये अत्यंत सक्षम होती. ग्रामव्यवस्था, अधिकार कोणाला दिले? एकाधिकारशाही नव्हती छत्रपती शिवाजीराजेंच्या काळामध्ये. शिवाजीराजेंचं राज्य केवळ एका जातीचं, धर्माचं, पंथाचं, घराण्याचं, एका जातीचं राज्य नाही, एका घराण्याचं राज्य नाही.
नाशिक लोकशाही न्यूजसाठी उपसंपादक बाजीराव नाना खैरनार, लोणावळा.